नमस्कार, माझे नाव योगिता शेटकर, राहणार सावंतवाडी येथून. माझ्या स्वरचित कवितेचे नाव आहे चटके. ही कविता लिहिण्याचे कारण असे की समाजामध्ये मी बरेच कुटुंब पाहिले. ते काही कुटुंबाची परिस्थिती चांगली असते तर काही कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असते. या बेताच्या परिस्थितीवर मात करूनसुद्धा ज्या गोष्टी आपल्याला मिळतात त्या गोष्टींमध्ये सुख शोधून ही माणसं कशी जगतात याची व्यथा मी माझ्या कवितेमध्ये व्यक्त केली आहे. तर मी माझी कविता सादर करते. खोपं उघडी दारं पडके तरी राहतात माणसे सुखात. खोपं उघडी दारं पडके तरी राहतात माणसे सुखात. वस्त्र फाटकी चप्पल तुटके, वस्त्र फाटकी चप्पल तुटके तरी सुखात माणसे चालतात. जेवणात कांदा थोडीशी भाकर, जेवणात कांदा थोडीशी भाकर तरी तृप्तीचा ढेकर माणसे देतात. अंथरण्यास जमीन पांघरण्यास आकाश, अंथरण्यास जमीन पांघरण्यास आकाश, शांत होत तरीही माणसे झोपतात. डोईवरील गोणी जड होत जाई, डोईवरील गोणी जड होत जाई तरी सुखाची गाणी माणसे गातात. आयुष्याचा खेळ असा रोज चाले, आयुष्याचा खेळ असा रोज चाले तरीही समाधानाने माणसे जगतात, तरीही समाधानाने माणसे जगतात. धन्यवाद.